सगळं बोलणाऱ्यावर गाड्या सुटलो या मैदानातला मजनात सुरुवात झाली एक पळतोय आणि एक मध्ये दोन गाड्या आणि दोन गाड्यात लढत चालू झाली अरेल सुजगावकर आणि पड्याल कन्नड एक्सप्रेस उद्रा हरण्या हरणिया दोघात लढत चालू आहे या मैदानातला गाडी क्रमांक एक पळतोय कराड उत्तर केसरी भाई आणि दिव्या समाजा आणि या मैदानातला पहिला गट अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निर्विवाद वटच्याच घरी क्रमांक एक, खा। एक, खा। एक, त्रेण, एक, त्रेण निकाल एक चा निकाल घरी क्रमांक एक चा निकाल सगळ्या पंचानी एकत्र येऊन एक येऊन निकाल सांगायचं घरी क्रमांक एक चा निकाल तास क्रमांक दोन व धावली गाडी नासाहेब प्रसन्न मोलशेठ धुमाळ सुचगाव या गाडीचा एक नंबरला झोबेल गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बबलू चर्चा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळ गावीला पळ नाचा धुमा सुजगगाव कलाचा बकासू आणि दुला पार जीवन काय बोलणं सत्कार बाय सोडे अदिनेश्वर गाव लोरनगोडी याचा गोल्ड सुंदर सुरसी गाडी आणि बबलू चण गाडी या ठिकाणी सीमेला पात्र